दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी ते दिनांक चोवीस एप्रिल कालावधीत आरोपित यांनी आपापसात संगनमत करून फिर्यादी यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्तीत जास्त नफा मिळवण्याचे आमिष दाखवून गुंतवणूक केलेली रक्कम फिर्यादी यांना परत न करता स्वतःच्या फायद्यासाठी लबाडीने, इराद्याने, संगनमताने आरोपींना फिर्यादी यांची एकूण तीन कोटी सत्तर लाख सहा हजार इतक्या रकमेवी आर्थिक फसवणूक केली म्हणून सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी निष्पन्न केले. आरोपी हे तुर्भे येथील सारस्वत बँक या ठिकाणी बँक खाते उघडण्याकरता येणार असल्याची माहिती प्राप्त होताच पोलीस पथक रवाना करून सदर ठिकाणी सापळा खुनी आरोपी सलमान नजमुद्दीन खान, वय पस्तीस वर्ष, धंदा वेटर, राहणार घणसोली, Navi Mumbai, मूळ राहणार देवरिया, उत्तर प्रदेश, तसेच प्रकाश करमशी भानुशाली, वय एकोणचाळीस वर्ष, धंदा बेकार, राहणार कोपरखैरणे, Navi Mumbai, मूळ राहणार कच्छ, गुजरात यांच्याकडे अधिक चौकशी केली असता ते गरजू लोकांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून बँक खाते उघडण्याकरता आवश्यक कागदपत्रे तसेच त्यांचे नावे सिम कार्ड घेऊन त्यांची कागदपत्राचा वापर करून गुमास्ता तसेच उद्यम प्रमाणपत्र तयार करून एका शॉपवर वेगवेगळ्या बँकेमध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने चालू खाते उघडून सदर खाते हे त्यांचे दुबई येथील अन्य साथीदार यांना पाठवीत असून त्या मोबदल्यात त्यांना मोठ्या प्रमाणात रक्कम मिळत असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. सदरबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. आरोपीस दिनांक एकवीस मे रोजी नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. Awaaz today साठी प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.